दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदासाठी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुलाखती घेतल्या जातात इच्छुकांच्या, आणि याकरता म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे आज सोमवारी सकाळी पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. माजी आमदार प्रशांत_परिचारक, आमदार समाधान आवताडे, भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये या मुलाखती पार पडतायत. नगराध्यक्ष पदाकरता अनेक जण इच्छुक आहेत. दरम्यान ज्या माजी नगराध्यक्ष पंढरपूरच्या, ज्या 7.5 वर्ष नगराध्यक्ष राहिल्यात याच्यापूर्वी, त्या साधनाताई भोसले यासुद्धा इथे मुलाखती करता आल्या होत्या. त्यांचे पती नागेश काका भोसले हे परिचारक गटावर नाराज होते आणि गेल्या काही दिवसापासून ते परिचारक विरोधी जी आघाडी आमदार अभिजित पाटील यांनी तयार केली आहे त्या बैठकांना हजेरी लावत होते. मात्र आता नागेश काका भोसले हे सुद्धा भाजपच्या जिथं मुलाखती सुरू आहेत त्या ठिकाणी आले, त्यामुळं त्यांनी बहुतेक मनोमिलन झालं असावं अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यांनी भाजपकडे उमेदवारीची म्हणजे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागितलेली दिसते, कारण साधनाताई भोसले या मुलाखतींकरता ह्या ठिकाणी आल्या होत्या. सर्वाधिक जास्त काळ त्या नगराध्यक्ष राहिल्या आहेत, 7.5 वर्ष त्या परिचारक गटाकडून नगराध्यक्ष राहिल्यात पंढरपूरच्या. आणि नागेशकाका भोसले आणि परिचारक हे एकत्रच काम करत होते, म्हणून मात्र मध्यंतरीच्या काळात त्यांच्यामध्ये थोडा राजकीय वितुष्ट आलं होतं, त्यामुळं नागेशकाका भोसले हे सतत विरोधी आघाडीमध्ये दिसत होते. आमदार अभिजित पाटील, दिलीप मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्याबरोबर ते दिसायचे. मात्र भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांना ही जी विरोधी आघाडी आहे त्यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून जाहीर करण्याचं निश्चित केलंय. तेव्हापासून नागेश काका भोसले हे नाराज होते आणि त्यांनी पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला असावा असं बोललं जातंय. याकरताच ते आज भाजपच्या मुलाखतींकरता म्हणून उपस्थित होते आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनी सुद्धा इथं मुलाखत दिलेली दिसत आहे. या इथं नगराध्यक्ष पदाकरता म्हणून श्यामलताई शिरसट, वैशालीताई वाळुजकर तसेच स्मिता आदटराव यांच्यासह अनेक जणांनी मुलाखती दिलेल्या आहेत. आता भाजपच्या वतीनं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कोणाला मिळते यावर बरंच काही अवलंबून आहे.